मित्रांनो, मराठी मालिकेंमधली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून madhavi nimkar हिला ओळखलं जातं. madhavi nimkar हिने अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये खलनायिकेचे पात्र साकारलेले आहे. या दरम्यानच madhavi nimkar ही तिच्या वैयक्तिक कारणामुळे चर्चेचा विषय बनलेली आहे, कारण madhavi nimkar हिचा घटस्फोट झालेला आहे अशा बातम्या सोशल मीडियावर रंगलेल्या आहेत. तर या बातम्यांवरच madhavi nimkar हिने एक मोठा खुलासा केलेला आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री madhavi nimkar हिला एका मुलाखतीमध्ये ती तिच्या पतीसोबतचे फोटोज सोशल मीडियावर का नाही टाकत याबद्दल प्रश्न विचारण्यात आलेला. यावर madhavi nimkar ही म्हणाली, अनेक सेलिब्रिटी हे सोशल मीडियावर त्यांचे वैयक्तिक फोटो शेअर करत असतात, परंतु मला माझी प्रायव्हेट लाईफ ही सोशल मीडियावर टाकायला आवडत नाही. पहिल्यापासूनच मी माझ्या कुटुंबासोबतचे फोटोज हे शेअर करत आलेली नाहीये, त्यामुळे अनेक वेळा माझा घटस्फोट झालेला आहे. माझं व माझ्या नवऱ्याचं पटत नाहीये यांसारख्या अनेक बातम्या सोशल मीडियावर रंगतायत, परंतु हे माझं वैयक्तिक भांडण आहे. सोशल मीडियावर मला ते टाकायला आवडणार नाही. भांडण हे सर्वांचेच असतात, त्यामुळे माझे घटस्फोट झालेले आहे. तसेच याचा तुम्ही संबंध माझ्या इंस्टाग्राम फोटोंच्या मार्फत जोडता हे फारच चुकीचं आहे. मी पहिल्यापासूनच सोशल मीडियावर एकमेकांसोबतचे फोटो टाकत नाहीये असं म्हणत सोशल मीडियावर रंगत असलेल्या घटस्फोटाच्या चर्चेवर madhavi nimkar हिने आता पूर्णविराम दिलेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.